नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डबद्दल काही अपडेट आले आहे मित्रांनो, आणि अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही जर चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, हे बघा, रेशन कार्ड किंवा शिधापत्रिका हे भारतातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक महत्त्वाचे दस्तावेज आहे आणि सरकारने अलीकडे रेशन कार्ड संबंधित काही महत्त्वाचे बदल जाहीर केलेले आहेत. पुढे पाहू मित्रांनो, जे पुढील महिन्यापासून लागू होणार आहेत. या बदलामुळे देशातील सुमारे 81 कोटी नागरिकांवर परिणाम होणार आहे. या लेखात आपण या नवीन नियमाबद्दल आणि त्यांच्या परिणामाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. नंबर 1 आहे मित्रांनो, गरीब कल्याण अन्न योजनेचे विस्तारण केंद्र. सरकारने गरीब कल्याण अन्न योजना 2028पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत 81 कोटी नागरिकांना पुढील 5 वर्षासाठी मोफत रेशन कार्ड मिळणार आहे. या निर्णयामुळे सरकारी खजिन्यावर सुमारे 11.8 लाख कोटी रुपयाचा भार पडणार आहे, परंतु गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर 2 नंबर पाहू मित्रांनो, आधार कार्ड जोडणी अनिवार्य. अनेक लोक एकापेक्षा जास्त रेशन कार्ड वापरून अनैतिकरित्या लाभ घेत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सरकारने आता रेशन कार्डाला आधार कार्ड जोडणे अनिवार्य केलेले आहे. या नियमाची अंमलबजावणीची मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पुढे पाहू मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते किंवा त्यांचा मोफत धान्याचा लाभ मिळणार नाही, याची तुम्ही मित्रांनो नोंद घ्यावी. मित्रांनो, याच्यामध्ये अपात्र लाभार्थ्याची यादी कशी आहे बघा. अपात्र लाभार्थ्यासाठी कारवाई. सरकारने अपात्र रेशन कार्डांना धारकांना त्यांचे कार्ड स्वच्छतेने जमा करण्याचे आवाहन केलेले आहे. ज्या व्यक्तीकडे 100 चौरस मीटरपेक्षा मोठे प्लॉट आहे, 4 चाकी वाहन आहे, दुचाकीचा परवाना आहे किंवा ग्रामीण भागात 2 लाख रुपयापेक्षा जास्त किंवा शहरी भागात 3 लाख रुपयापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न आहे, अशा व्यक्तींनी त्यांचे रेशन कार्ड जमा करणे अपेक्षित आहे. जर तपासणी दरम्यान असे अपात्र लाभार्थी आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. मित्रांनो, खूपच कडक नियम केलेले आहेत आणि त्यांचा दंड भरावा लागेल, त्यांचा तुम्हाला दंडही भरावा लागेल. रेशन कार्ड धारकासाठी नवीन लाभ. पांढऱ्या रेशन कार्ड धारकासाठी एक चांगली बातमी आहे. आता त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेचा लाभ मिळू शकेल. म्हणजे तुमच्याकडे 2000 रेशन कार्ड असले तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, यासाठी त्यांचे रेशन कार्ड धारक कार्डाशी जोडणे आवश्यकता आहे. म्हणजे तुमचं आधार कार्ड त्या रेशन कार्डाला जोडणे आवश्यकता आहे. या योजनेमुळे त्यांना मोफत वैद्यकीय उपचाराचा लाभ मिळू शकेल.
5 नंबर आहे मित्रांनो, रेशन कार्डावर कर्ज सुविधा नवीन नियम सुविधा म्हणून आधार कार्डधारकांना आता त्यांच्या कार्डावर अर्ज घेण्याची संधी मिळणार आहे. या सुविधेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आर्थिक गरजा भागविण्यासाठी मदत होईल. तथापि या कर्ज सुविधेच्या नेमक्या अटी आणि शर्ती अद्याप स्पष्ट केल्या गेल्या नाहीत. 6 नंबर आहे मित्रांनो, मोफत आरोग्य उपचार रेशन कार्ड धारकासाठी आणखी एक महत्त्वाची फायदा आहे मित्रांनो, म्हणजे ज्यांना आता 5 रुपयापर्यंतचे मोफत वैद्यकीय सॉरी 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत वैद्यकीय उपचार मिळू शकेल. ही सुविधा विशेष गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी आहे, वरदान ठरणार आहे, ज्यांना नेहमीच महागड्या वैद्यकीय उपचाराची भार पेलणे कठीण जात आहे. रेशन कार्ड संबंधी हे नियम मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे आहेत, तुम्ही समजून घ्या. आणि बदल भारतीय अन्न सुरक्षा व्यवस्थित महत्त्वपूर्ण सुधारणा करण्याचा प्रयत्न आहेत. एका बाजूला सरकारी गैरवापर रोखण्यासाठी कडक उपाययोजना करत आहे, तर दुसऱ्या बाजूला खऱ्या गरजूंना अधिक चांगले लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे. रेशन कार्डांनी या नवीन नियमाची दखल घेऊन आवश्यक ती पावले उचलणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते या योजनेचा पूर्ण लाभ घेऊ शकतील. रेशन कार्ड धारकांसाठी लक्षात ठेवावी की आधार कार्ड जोडणे ही आता अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. याशिवाय हे जे लोक अपात्र आहेत त्यांना स्वतःहून पुढे येऊन त्यांचे रेशन कार्ड जमा करावे, जेणेकरून कोणत्याही कायदेशीर गुंतागुंतीला सामोरं जावे लागणार नाही. शेवटी पांढरे रेशन कार्ड धारकांना नवीन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांचे कार्ड आधाराशी जोडण्याची खात्री करावी. मित्रांनो, याच्यामध्ये नियम आहेत, पण सर्वसाधारण व्यक्तीसाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही याचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि हे व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.